टाकू ना, सॅम्पल दाखवले तुम्हाला, चार बनवायला लागणार.
डिसेंबर
पोऱ्याने पबजी खेळता खेळता 5000 खपवलं. कसं त्या
लाईट बिल भरायचा होता का तुला?
हो ना, आज 7000 बिल भरायचा होता मला. इकडे बघ, हे बघ, हे घे, बघ रे, बघ.
हे गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की आपण सगळी मजेत असाल. लेट उठल्या, लेट उठल्यावर पहिले आईला घेऊन चालल्या एक ठिकाणी जायचं आपल्याला. आई, नीलमताई आणि मी आहो. तर बाहेर मस्त पाणी पडतं, मोठी गाडी घेऊन जाण. आपला बरेच दिवसानंतर जरा व्हिडिओ जर मी कंटाळा केला. आई दवाखान्यात होती ना, त्याच्यामुळे मी बरं एकदम कंटाळा केला. तर आता उठल्या, गरमागरम चहा पिता आणि ईशा जायला निघता. ही बघा मस्त झाडू मारता. किशोरला काम ना करता ना त्याच्या मुला. काय झाला? अरे काय त्यात त्यात कसला लाग? घरची आहे तू आपली. मग मग या चहा पियाला या.
बरोबर. या.
बरोबर काम करा.
नाही रे.
नाही करणार? नाव सांगेन मी तुझ्या आईला.
जा आईला सांग. आईला भीते का मी?
बिलकुल चुप. हिम्मत कैसे होई तेरी मुंह खोल? भीत नाही.
नाही भेट.
<laughs> जाऊ दे, चला या चहा पियाला या मस्त. सगळं आम्हाला डिलीट करायला लागतो तुझ्या मुला. हा डायरेक्ट तिकडून बॅन लावतात. तुझी नुन्नी दिसली का त्यामध्ये, समजला का? तुझ्या सेफ्टीसाठी तो डिलीट करतात.
आम्ही उद्यासाठी उद्यावर चड्डी घालू.
आज का नाही?
आज नाही घालू.
काय आज काय तुझा? <laughs> चला चला, उठ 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 उठ, उठ.
आता.
तर चालतंय ना?
हो.
चाल. अरे परला झोप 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 इथं झोप.
विषय ना उघड झालं.
दातेल्या ई कॅन ई दोनच काय म्हणून सध्या तो कपडे घालून बसत जा. डिलीट करतात बाबून तिकडून युट्यूबवाले डायरेक्ट डिलीट करतात.
मामा मामा सांग गाडी आण मामा, मला अशी गाडी आण बरं.
पैसे दे पैसे.
सांग मामा.
चैन केली ना बड्डेला, मग आता पुढच्या वर्षी माग, आता मागू नको काही, समजला ना? चल बाय. आता आता चला तर काही जाता झाल्या मी गिराकाला आपले मावरा देऊन आलो. तर त्यांना मावरा देऊन आलो ना लगेच कपडे बदली केलेलं आहेत. तर आता मी चाललो कल्याणला. आपले मोठी आईच्या बांगड्या तुटले, बांगडी एक बांगडी तुटली, त्यासाठी तिला बरं दुसऱ्या नवीन बांगड्या करून देता. तर आता ईशा निघता ना डायरेक्ट कल्याणला जाता. या बघा आपल्या मोठ्या आईच्या बांगड्या आहेत. या आता करता करता हातांशा लवल्या, निघत नव्हत्या म्हणून त्यांना अशा दाबून करल्या. साबू लावली तरी पण निघत नव्हत्या. हे बघा या जाम जुन्या डिझाईनच्या आहेत, तरी पण 10 वर्ष झाले असतील यांना या बांगड्यांना. त्याच्यामुळे यांना बरं आता बदली करून देता, तर दुसऱ्या आईसाठी नवीन आणता बरं नवीन डिझाईनच्या बघून. चला चाललो आता मी तर पुरं चाललो बाबा.
चला तर गाईस पोहोचलो आपले पार्श्वनाथ ज्वेलर्स मध्ये. ते बघा आई आतमध्ये गेले, आता मी पण चाललो. चला.
हॅलो, बोला. अंगठी ठेवून गेले आहे, बरोबर आहे. ते माहीत नाही, ते बघायला लागेल पकड. ठीक आहे, मी चेक करून सांगतो. रेडीमेड चार बनवायला लागेल.
रेडीमेड भेटतात.
माप तर आपण बनवून टाकू ना.
ही डिझाईन बरोबर आहे ना?
सॅम्पल दाखवले तुम्हाला, चार बनवायला लागणार.
दुसरी बघू. मग दिसून देईल नाही.
नाही, काहीच नाही दिसणार.
माप मोठं आहे, ही पाहिजे, ही बनवतो, ही बघा.
ही बरोबर आहे ना?
ना मोठाच आहे.
मोठी होती.
मापाची तर बनवायला लागते.
त्याचे बारीक होतील ना.
चला तर काही इथला काम तर झालेला. आईच्या बांगड्या होत्या ते इथे नवीन बनवायला टेकलेल्या आहेत. त्याही सगळे 8 दिवसांनी या आणि नवीन बांगड्या घेऊन जा. तर आता इथला काम झालेला. तर आता आम्ही जात आहोत झुंजावराव मार्केटमध्ये. तिथं थोडाफार काही घरांचा सामान घ्यायचा, तो घेता आणि लगेच तिशा घरा जाता. हे बघा आईली सगळी. चल बस रे बाबा, चला आता. चला तर गाईस पोचलो पार्किंगमध्ये आणि गाडी इथं मी पार्किंगला लावली. आता चाललो झुंजावराव मार्केटमध्ये. चला नाहीतर बघा पायान चप्पल पण ना घातली, बिना चपलीचाच आपला चालता. ही बघा आई इकडं सामान घेत. मी इकडं सगळीकडे बघता पण काही मला काही भेटत नव्हती.
आम्ही घेतो ना.
ही बघा दुपारचे जेवासाठी टाटा घेतल्या.
मोठी वजह होती, मोठी नाही भेटली.
ह्याची मोठी थोडी येते ती.
जाऊ दे, तुला सांगू तिकडे झालं नाही.
नाही है नाही इथं म्हणजे
ती बारीक तर जमन का?
ती बारीक आहे, ही सर्वात मोठी साईज आहे.
हा हा <laughs>
आणखी लोकांना मोठंच लागतं.
काय बघा, ते दाखवतो तुम्हाला क्वालिटी.
नाही देत असेल तर द्या 500 रुपये तिथं.
हा नाही बघा पाय पुसण्या घेतल्या.
रिकामी गोतलो नाही किती.
चला आता ये दुकानात आलो, किराणा सामान घ्यायसाठी आल्या.
हे घे ना, यान घे ना.
मग टाक ना. ही बघा बाटली घेतली, ही एक घेतली, टाकेन
तू या कुठे येडवला किशोर ना.
क ठीक आहे किशान आहे
गुलाब कोणते आहे?
गुलाब संते.
खोबरा द्या 1 किलो. वागले मधला द्या.
यो बघा आपला शेट डायरेक्ट दुकानात घुसले ना, मी पण घुसल्यावर जी वस्तू पाहिजे ती इथून घ्यायची, पुढं बिल करायला यायचं. पाहिजे तसं आपल्याला घ्यायचा. मी यायला इथं कम्फर्ट घ्यायला, पण काही इथं कुठं त्यात समज नाही. इकडं असं हे लवकर. हे बघा आई बघा सगळा जिथं लगेच फटाफट पैसे द्या. गाठे ना शो घेतल्या खायासाठी छान.
ये बघा भेटलं, दोन घेतल्यान बस झालं. चला या, अजून काही घ्यायचा?
बरं दुरुस्त.
या बघा.
अजून घे, दोन घे, हे जास्ती लागतात.
अजून दोन और दोन निकालो. हा और दोन निकालो. चला आता आता पोचलो भाजी मार्केटमध्ये. कांदा आणि बटाटे घ्यायला आल्या ना लसूण घ्यायला आल्या.
बटाटे कशी?
40 रुपये किलो. हे बघा आईला अशी मोठी मोठी बटाटे लागतात म्हणून तिकडून घेतली ना इकडे आली. तिकडे जरा बारीक वाटत होती, ये साईडला आली नाही निसून निसून घेते एक एक.
चांगलं आहे.
वजन कर, वजन कर.
ह्याच्यातले घ्या ना.
अरे बाबा 5 किलो.
लागलेले नको जेवतो बाबू.
लागल्या लागल्या कुठे एवढा भारी माल आहे.
वजन कर दे एवढी. इधर देऊ ना,
हे बघा <laughs>
इधर क्या तो ये लो, वही बोले तुम
इधर दे ना, ले दे ना. ऐसा क्या बोलता तू?
ये निसादा किती निसादा तुला.
दे टोकरी दे.
लास्टला आल्या भाजी मार्केटमध्ये.
कम नहीं होलसेल में बोला तो.
इथून झाला का लगेच घरात जायचा.
ये सिर्फ दबा है, खराब नहीं.
बाबा आईने आस्ती आस्ती करून करून आखा मार्केट गोटलला. जाम वजा ना उचलता उचले ना आवरा वजा असते बी वर्षा.
यो घे ना, 20 घे ना, एक पाव दे.
खरेदी नाही ते एवढं महाग आहे ते, 80 रुपये किलो खरेदी, 90 रुपये पाव किलो देऊ.
अर्धा अर्धा ये ना.
हा पाव किलो दे. नको बस.
अर्धा घ्या, 50 द्या, 50ला अर्धा घ्या. झाले झाले पाव.
चला अरे रास काही घेतली पुरा 30 किलो वजन आहे. धर उतर दमलो.
भाज्या तिकडे नाही भेटत ना.
भाज्या भेटत नाही म्हणून तिशे यायला लागल्या. हे बघा आवरा सामान एकट्याने आणला आस्ती आस्ती करून. चला तर काहीच पोचलो घरा आणि येता येता मी बघा मोबाईलचा कवर पण आणलेला. हे थांब ना अरे बाबा थांब ना. अरे गाई काय तुला काही केली का? 2 मिनिटं. चला आता टाइम बघा 3 वाजलं.
तू पहिले जेवण.
हा जाम जोराची भूक लागली का?
मग
पहिला माझा नंबर. जाम जोराची भूक लागली.
ये थांब येतो.
डाल कुठं? या बघा पातवाऱ्या मस्त तळल्या या कोथिंबीरच्या वड्यात आणि या आलू वड्यात. मी पातवाऱ्या बोलतो, एक घेऊन द्या मला. या दाल लोणचा, अरे वा वा वा, माझा फेवरेट आहे लोणचा.
बेटा उचल.
तर काही जाताच उठल्या, दुपारचं वाजले 4:30 वाजले. तर आता इथे एक चहा पिता आणि मी माझ्या कामाला जायला निघता. पहिले तर जायचं आपले पूजाताईची इथं, तिचा जवशा तो अपघात झाले तवशा ती शिकच आहे. बरेच महिने झाले तिची इथे जेवलं नाही, तर आता पहिले तिचीच जाता, तिचा झाला मग आपला धंदा झाला, धंदा लावायला जाता. तर बघा मस्त चहा घेतली, या चहा पियाला या. चला तर पोचलो आपले पूजा ताईची इथं. आणि बघा येता येता सुका मावरा पण आणलेला पोरांसाठी, येता येता खायला घेऊन आलेली आई मस्त मिठाईमध्ये मिठाई आणलेली आहे. काय रे, चला या. Jenny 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 Jenny, क्या बात है. चप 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 चप, आवरी भुकू नकोस.
हा बरोबर आहे.
ये
ए बाबा थांब.
दे दे. अरे जेली पळाली.
हॅलो,
इकडे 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 ना मामा आहे ना, मी तुझा येणार की नाही? इकडे कोण आहे मी?
तुला बघ ते डोप्याने कशी गेले,
नाही हे बघा कवरा लागली इथं.
कसा डोपा झाले बघ.
मग
हा ह्योच मला म्हणला काय
हा लाल.
ये मला मध्ये बरा होऊन तो
हा, योच नव्हता.
ह्यो ना सारखा लावित राहायचा.
दवाखान्यात जायचं ना मग.
गेलतो दोन वेळा गेलतो दवाखान्यात. किती गोळ्या औषध खाव.
मग कंटाळा आला खाऊन.
यान थंडी ताप येते मला. दोन वेळा आली.
हा हे बघ तिला हे खायला किती काय बरं बाबू तिला त्याला खेळत जावा ना
यो बघा इकडे रास आणली सगळा दाबून दाबून का.
मग हे दाबू दाबून कच्चे खात दाबू दाबून. हे खावाय
मम्मी खाऊ
हा जेली
काय यो यो घे बाबू तुला
पिकणार नाही ना.
नाही पिकणार नाही याची आहे अननस.
जेरी जेरी हे गाठे नको खावा,
नाही ते नको.
पिकती.
गाठे पिकन ये पण नको खाऊ.
यो पण नको खाव. मग हिला खायला आणली का दुनिया असा,
बस
एक
या नको खाव त्या नको खाव.
पोरा खातीन का
हा ही केली का?
पोरा खातील.
<laughs>
ही बघ ही बिस्किट का मग किती पाहिजे दिले
5,000. 5,000 उरलं. आता काय करतो, रास मारला त्यांनी. तो बोलतो मला, बोलतो माहीतच नाही बोलतो. हा हा आणि त्याला काही तो डायरेक्ट जाता, त्याला पासपोर्ट पण आहे माझ्या याला.
त्यांना माहीत नसतील.
हा
हॅलो हा ठेव.
मग त्याला पासपोर्ट पण आहे.
बंद कर.
तरी कसं गेलं का माहिती नाही.
पबजी खेळता खेळता 5000 खपवलं. <laughs> गेम खेळता खेळता 5000
हे
लाईट बिल भरायचा होता
उरलं कसं त्या.
बघ, असा असा फिंगर आहे तवा
हा.
लाईट बिल भरायचा होता का तुला?
फुटतो तो. हो ना, आज 7000 बिल भरायचा होता मला. इकडे बघ, हे बघ, हे घे, बघ रे, बघ.
हा.
मी देता हो तुला, रू नको ना करू नको.
ए बाई, नको, नाही, जाऊ दे, नवऱ्याला सगळं.
नाही चल. नाही.
<laughs> शुभ काय जेनी, लांब राहो, लांब हो तिकडं.
आई नको.
दोन,
बघला बघला, म्हणून लक्ष ठेवायचा पोरा पबजी खेळतात म्हणून, नाही तर सगळा अकाउंट साफ
नको आई. बघ
पाच.
होऊन आपला.
आज
तो लाईट बिल पहिले जागेवर जाऊन भरून ये. दर.
या आई आहे, नको ना आई आहे, नको आई,
नाही, राहू दे.
ये ये
नको.
नाही, राहू दे.
लवकर ये. एलिस इकडे ये.
राहू दे.
ए आई, नको ना, नको, मला नाही पाहिजे आई.
ये पोरी ये. ये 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 लवकर इकडे ये, इकडे ये, ये रे.
चल चल बाबा, चल.
चला तर काही झालं, मी माझा दुकान बंद करून आलो ना. आपल्याला बघा आपली युट्यूब फॅमिली भेटायला आले. भाऊ कुठून आले तुम्ही भेटायला? बेलवली. बेलवली कुठे आला? पनवेल. पण हा या या या. हे बघा स्पेशल रोशन भाऊना भेटायला आलता आणि आपल्या दुकानात खरेदी करायला पण आलता. काही घेतले तुम्ही? मोबाईल घेतले बघा, मोबाईल घेतले, आयफोन, घड्याळ घेतल्या. मग कसं आज तुम्ही सगळी? एकदम मजेत, बरे आहेत बरे आहेत. मग कोणते कोणते व्हिडिओ बघता तुम्ही?
सगळ्यांच्या.
सगळ्यांचं बघता. तो बघा आवराच होता तर तो लावून घेतलेला मस्त. ते दिसायला तवरा दिसतं पण तवरा नाही आहे. दोन सुरमई आहेत, दोन त्या साईडला मासं आहेत आणि दोन हलवा आहेत, 10-12 पापलेट असतील तवराच बस. ही वावीची शेपटी. काही लास्ट काम राहिलेला, भांडी घासायची आहेत, सगळी भांडी घासून घेता. बघा मस्त पावडर टाकले, पाणी टाकून घेतलेला त्यांनी, आता मस्त सगळी घासून घेता. व्हिडिओ इथंच थांबवता. जर माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत शुभरात्री.